नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशीसाठी उपवासाचा डोसा. तर चला तर उपवासाचा डोसा आणि चटणी कशी बनवायची बघूया. हे बघा, इथे वरीचे तांदूळ आहेत आणि इथे साबुदाणा आहे. हे वरीचे तांदूळ मी 3-4 पाण्याने धुवून घेतलेत. हे बघा, बघू शकता. आणि हे मी 4-5 तास, जेमतेम जरा 4 तास हे मी भिजवून ठेवलेत आणि हे जरा बऱ्यापैकी असे नरम पण झालेले आहेत. आणि साबुदाणासुद्धा मी याच्याच बरोबर भिजवलेला, हा पण तुम्ही बघू शकता, एकदम असा हे बघा सॉफ्ट एकदम झालेला आहे. हे बघा 4 तासामध्ये. ठीक आहे. आणि जर आपल्याला लवकर पाहिजे असेल तर आपण थोडंसं कोमट पाण्यामध्ये पण भिजवून घेऊ शकतो. आता हे वजनी मापाने बघाल ते प्रमाण 2 माणसाचं आहे, उपवासाचं आपण डोसे बनवतो आहे. तर हा 1 कप मी बगर हा वरीचे तांदूळ घेतलेत आणि हा साबुदाणा घेतला आहे तो अर्धा कप आहे. ठीक आहे, असं हे प्रमाण आहे याचं. आता हे मी 4 तास जे भिजवलेलं आहे ना वरीचं तांदूळ, याचं मी पाणी काढून घेते. पण वरीच्या तांदूळाचं पाणी काढले आणि वरीचं तांदूळ आपण हे मिक्सरला लावून घेऊया. हे अगोदर आपण असंच फिरवून घेऊया मिक्सरला. हे बघा, आपण न पाणी घालता असंच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच मी हा साबुदाणा सुद्धा घालून घेते. आणि आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, पाणी न घालताच अशी पेस्ट झालेली आहे. तर एकदम अशी बारीक पेस्ट करायची. आता मी थोडंसं याच्यात पाणी टाकते आणि अजून एकदा फिरवून घेते. थोडंसं आपण पाणी टाकूया आणि याला बारीक मस्त अशी पेस्ट करून घेऊया. हे बघा, हे बघा, हे बघू शकताय, एकदम याची अशी मस्त फाईन पेस्ट झालेली आहे. हे बघा, असं मस्त, हे बघा असं पडतंय चमच्यातून, एकदम फाईन अशी पेस्ट झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. धुवून ठेवलं ना, त्याच बाउलमध्ये टाकते पेस्ट सगळी. हे बघा, आता हे सगळं पीठ मी काढून घेतलं एका बाउलमध्ये आणि जे मिक्सरला लागलेलं होतं ना पीठ, ते सुद्धा आपण पाणी टाकून थोडंसं याच्यात टाकून घेऊया. ठीक आहे. आता हे बघू शकता तुम्ही कितपत घट्ट आहे. हे बघा, असं चमच्यात टाकलं की असं सरकते फटाफट. आता याला आपण 5 मिनटं झाकून ठेवूया आणि चटणी बनवून घेऊया. आता चटणी बनवण्यासाठी मी 1 वाटी काप नारळाचे घेतलेत. याचं वरचं काळं पाट, जे पाट काळीचं असतं ना, ते काढून टाकले चाकूने. हे बघू शकता तुम्ही, याचे बारीक बारीक तुकडे केलेत. तर 1 वाटी खोबरं आहे, त्याचं काळं पाट सगळं काढून टाकले. आणि हे शेंगदाणे आहेत, हे शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मी तर अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेत. खोबरं आणि शेंगदाण्याची आपण चटणी बनवतोय. आणि याच्यात आपण आता 4 ते 5 मिरच्या टाकलेत, बघू शकता. मिरच्यासुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि याच्यात एक आलं, उपवासाला जर तुमच्याकडे आलं चालत असेल तर टाका, मी आलं टाकते. ठीक आहे. आणि आता चवीनुसार आपण मीठ घालूया. चवीनुसार मीठ घातले. ठीक आहे. आता याला आपण आधी पाणी न घालता फिरून घेऊया. आता हे बघू शकता, न पाणी घालताच मी फिरवून घेतले. आता याच्यामध्ये मी ते ताजं दही आहे, हे दहीसुद्धा घालते. दही मी अर्धी वाटी घातली, अर्धी वाटी मी ठेवून देते, खूप होईल. आणि आपण परत एकदा फिरून घेऊया. बघू शकता चटणी आपली कशी जरा रवाळ रवाळ झालेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडीशी पाण्याची गरज आहे, तर आपण थोडंसं पाणी टाकूया. ठीक आहे. जर तुमच्याकडे दहीऐवजी ताक वगैरे असेल तर तुम्ही ताक पण घालू शकता. आता परत एकदा याला फिरवून घेऊया. आता बघूया, बघू शकता मस्त आपली चटणी अशी बारीक पेस्ट होऊन तयार आहे आपली चटणी. आता आपण हिला तडका देऊया. आता आपण झाकून काढून घेतले आणि हा बघा एकदम असा पटकन आपला डोसा पटकन निघतोय, तव्याला न चिकटता. अशा प्रकारे हे सगळे डोसे आपण बनवून घेऊया. थोडासा मीडियम गॅस करायचा आहे, एकदम मोठा नाही करायचा. आणि बघू शकता या डोशाला किती छान जाळी पडली आणि एकदम झटपट बनणारा, जास्त ते उपवासाच्या दिवशी जास्त तेल किंवा असं न काय खाता एकदम एकदम पोटाला हलका पचणारा हा नाश्ता एकदम पटकन होतो, जास्त वेळ पण लागत नाही. हे बघा किती छान झाला हा डोसा, बघू शकता तुम्ही. आणि याचा रंग पण बघू शकता. मी काढून ठेवते. अशा प्रकारे आपण वरीचं तांदूळ आणि साबुदाणा टाकून हे उपवासाचे डोसे तयार केलेत आणि एकदम खायला अप्रतिम लागतात आणि छान लागतात आणि पोटभरीचा नाश्ता, जास्त तेल वगैरे न वापरता. जे लोक असे डाएट वगैरे करतात ना त्यांच्यासाठी एकदम अप्रतिम, ज्यांना असं बाहेरचं काय खायचं नाही आणि हा घरातल्या घरात असा पौष्टिक आपला उपवासाचा डोसा करून तयार आहे. जे लोक डाएट करतात त्यांच्यासाठी तर एकदम अप्रतिम आणि एकदम झटपट बनणारा, कमी तेलात 1 ते 2 बूंद टाकून हा डोसा बनतो, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही करून पण बघा तुमच्या घरात, एकदम असा जाळीदार असा छान डोसा बनून तयार होतो, बघू शकता. तर अशा प्रकारे हे आपले सगळे डोसे बनून तयार आहेत. हे बघा, मी असे या चाळणीवर ठेवलेत कारण हे एकमेकाला चिटकू नये म्हणून. बघू शकता हे डोसे किती अप्रतिम झालेले आहेत आणि याला जाळी पण किती छान पडलेली आहे. हे बघा किती छान झालेली आहे आणि मागून पुढे एकदम कुरकुरीत असे हे डोसे तयार आहेत. तर आपण हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया सगळे. असे वरीच्या तांदळापासून आणि साबुदाण्यापासून घरच्या घरी खूप मेहनत न घेता असे झटपट 10 ते 20 मिनिटात आपला हा उपवासाचा डोसा करून तयार आहे. आणि ही आपली नारळाची चटणी, यात शेंगदाणं, ओलं खोबरं आणि थोडंसं दही आणि हिरवी मिरची अशा प्रकारे ही चटणी मी बनवली. एकदम साऊथ इंडियन अशा प्रकारची टेस्ट तर आहा एकदम अप्रतिम आहे. आणि हे डोसे तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा का कसे झालेत. तर चला तर मग परत भेटूया. Tata, bye bye.